फक्त चारशे रुपयाच्या लाचेपायी पशुवैद्यकीय अधिकारी अडकला जाळ्यात. सविस्तर वृत्त. तक्रारदार यांची गाय मयत झाली होती. मयत गायीचा विमा असल्याने शवविच्छेदन करणे गरजेचे होते. तक्रारदार यांच्या गायीचे शवविच्छेदन करून देण्याच्या मोबदल्यात आरोपी लोकसेवक श्री हर्षल गोपाळ पाटील वय एकोणतीस वर्ष, व्यवसाय पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी एक, वर्ग एक, पशुवैद्यकीय दवाखाना विसरवाडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांचे यांनी तक्रारदार यांच्याकडून शासकीय फीचे एकशे पन्नास रुपये गुगल पे द्वारे घेतले. त्यानंतर आलोसे यांनी तक्रारदाराकडून चारशे रुपये लाचेची पंचासमक्ष मागणी केली व तडजोडी अंती तीनशे रुपये लाचेची मागणी करून दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी गुगल पे द्वारे तीनशे रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली. याबाबत विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.